नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे local news channel act twenty. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी. राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे काल छत्रपती संभाजीनगरला आले होते. मराठवाड्याच्या विविध प्रश्नांना जाणून घेण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. त्याचबरोबर त्यांनी विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशीही चर्चा केली होती. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह खासदार डॉक्टर कल्याण काळे, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे आणि इतर अनेक लोकप्रतिनिधींनी राज्यपालांची भेट घेतली. राज्यपाल राधाकृष्णन सुभेदारी विश्रामगृहात थांबले होते, त्यामुळे या परिसराला पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावला होता.
मधले संभाजीनगर औरंगाबादचे प्रश्न आम्ही सर्वांनी, सर्व आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते सर्वांनी मिळून आपला हा जिल्हा आणि विशेषतः मराठवाड्याची राजधानी असलेल्या जिल्ह्यामध्ये व्यापारपेठ वाढावं, अनेक जे काही दहा हजार हेक्टर जमीन आपल्याकडे आहे, नवीन कंपन्या जसं महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज जी बाहेरच्या कंपन्याशी ॲग्रीमेंट केला त्याची जाणीव करून दिली.
सर बम नीचे करो थोड़ा.
विशेषतः मराठवाड्या हा मागासलेला भाग आहे, याला विकसित करण्यासाठी पाण्याचं नियोजन ते जोपर्यंत आपण समुद्रामध्ये वाहून जाणारा पाणी आणणार नाही तोपर्यंत मराठवाड्याचा जो काही अनुशेष आहे सिंचनाचा तो होणार नाही. त्याचबरोबरमध्ये अजिंठा एलोरासारख्या जागतिक लेण्या आहे आपल्याकडं, त्याच्या माध्यमातून काही प्रश्न आणि विशेषतः एम डब्ल्यू आर आर जो काही महाराष्ट्राचा एकमेव असा पाणी वाटप ची जी आणि विशेषतः त्याला मंजुरी देण्याचं काम राज्यपाल महोदय करतात. तर अनेक आमच्या सिल्लोडपासून तर गंगापूरपासून, वैजापूरपासून, पैठणपासून सर्व तालुक्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्याला राज्यपाल महोदयाच्या, मला तर पहिले राज्यपाल महोदयाचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचे मनापूर्वक आभार मानतोय का पहिल्यांदा कोणत्या तरी राज्यपाल महोदयांनी सर्व लोकप्रतिनिधीला बोलवून त्यांचे ऐकून घेतले. आता उद्योगपतीला बोलवलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेला बोलवलं आहे आणि राज्यपाल महोदयांच्या मनामध्ये आपल्या मराठवाड्याच्या बाबतीत असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ज्या अविकसित राहिलेले काही भाग आहे, काही त्याला विशेष निधी मराठवाडा जो आपला पहिला तुम्ही मला माहीत असेल तर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विशेष राज्यपाल महोदयांनी जो मराठवाडा विकासच्या माध्यमातून एक बोर्ड बनवला होता त्यालाही चालना देण्याचा विनंती करण्यात आली आणि मला वाटतं की बऱ्याचपैकी राज्यपाल महोदयांनी सर्वांचं ऐकून घेतलं. आता याच्यानंतरची आम्हाला त्यांनी जे सांगितलं की तुमची मी मीटिंग या जिल्ह्याच्या बाबतीत राजभवनमध्ये लावणार आणि राजभवनमध्ये याच्याबद्दल अंतिम निर्णय घेताना ते वेळ देतील. जे काही प्रपोजल आपले राज्यपाल महोदयाच्या लेवलचे आहे, राज्यपाल महोदयाच्या मुळं त्याला गती मिळणार आहे. मला असं वाटतंय की मी राज्यपाल महोदयाचे परत एकदा या संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून त्यांचे आभार मानतो.
पालकमंत्री साहेब, मंत्रिमंडळाची बैठक होणार असं आपण जाहीर केलं, पण तशी काही तयारीच दिसत नाही.
नाही, तयारी तयारी अशी आहे का आता हे जे मंत्रिमंडळाच्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाचाही आम्ही आढावा घेतला आणि मला वाटतं का परवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि चीफ सेक्रेटरी साहेबासोबत चीफ चीफ सेक्रेटरी महोदयांच्यासोबत याची चर्चा होईल आणि अंतिम घेणार का नाही घेणार, शेवटी माझं काम आहे, माझी विनंती आहे की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथं आपल्या राज्याची जी काही कॅबिनेट व्हावी त्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागतात. मी विनंती केली, परंतु अद्यापपर्यंत मुख्यमंत्री महोदयाकडून किंवा उपमुख्यमंत्री आणि प्लॅनिंग सेक्रेटरी यांची मीटिंग परवा होईल किंवा उद्या होईल आणि निश्चित त्याच्याबद्दल अंतिम निर्णय घेण्यात येईल.
पंचेचाळीस हजार कोटी जे बाकी आपण घोषणा केली होती त्याच्यात एक रुपया मिळाला नाही. राज्य शासनावर ही नामुष्की आहे का की मंत्रिमंडळ बैठक यावर्षी टाळली जाईल?
नाही, मंत्रिमंडळ बैठक टाळली जाण्याचा प्रश्नच नाही आहे. सध्या राज्यामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, सर्व बांधापर्यंत जाऊ लागले. बांधापर्यंत जाऊन शेतकरी बांधवांच्या भावना ऐकून घेऊ लागले आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे बोलू लागले याच्यापेक्षा किती पैसे मिळाले त्याचा मी लेखी स्वरूपात तुम्हाला ज्या ज्या योजनेला गेल्या वेळेस मंजुरी दिली त्या मंजुरीचा एकदा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाली की तो प्रस्ताव जिवंत राहतो. तो काही असा स्पेसिफिक इतक्या महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये नाही खर्च केला तर लॅप्स होईल असं नाही. जी जी मंजुरी महाराष्ट्र सरकारने कॅबिनेटमध्ये दिलेली आहे ती पुढच्या भविष्यामध्येही, आता लाडली बहीणसारखी एक मोठी योजना आली, एक आपण पाहिला का युवा प्रशिक्षण म्हणून जे काही तरुण शिकलेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट असेल किंवा डिग्री होल्डर असेल किंवा बारावी पास असेल, अशा हेही दहा हजार कोटी, हे शेहेचाळीस हजार कोटी, थोडाफार पैशाचा इकडं तिकडं नवीन योजना आल्यानंतर थोडे मला वाटतं का लेट होईल, परंतु मराठवाड्याला जे काही दिलेलं आहे त्या विकासापासून मराठवाडा वंचित राहणार नाही.
लाडके बहिणीमुळे मराठवाडा विका वंचित राहील का?
नाही, लाडल्या बहिणी मरा नाही मराठवाड्यामध्ये बी लाडल्या बहिणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर, आणि लाडल्या लाडल्या नाही लाडल्या बहिणी मराठवाड्यामध्ये बी आहे आणि सर्व संभाजीनगर जिल्ह्यापासून तर तमाम आपल्या आठही जिल्ह्यामधल्या ज्या लाडल्या बहिणी आहेत त्यांनाही मला वाटतं की तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आले आणि बहिणी खुश आहे.
नाही नाही, लाडली बहिणीमुळे पैसा मिळाला नाही असा आरोप होत आहे.
काही सावत्र भाऊ जरूर नाराज होऊ शकतात.
विजयनगरमध्ये राहणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता राजू कापसे यांचा अज्ञात व्यक्तीने गळा कापून खून केला. या गुन्ह्यातील आरोपींना अटक झाल्याशिवाय त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार न करण्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. घाटी रुग्णालयात राजू कापसेंच्या नातेवाईकांचा अकरा वेळी घोषणाबाजी करण्यात आली. रविवारपासून राजू बेपत्ता होता. त्याची तक्रार सोमवारी त्यांच्या नातेवाईकांनी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात नोंदवली. काल करमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीत या युवकाचा मृतदेह सापडला. त्यानंतर पोलिसांनी घरच्यांना आणि इतर नातेवाईकांना माहिती दिली. या मृतदेहाचे धड आणि शीर वेगवेगळे केलेले होते.
अटक करा, अटक करा, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला अटक करा, आरोपीला अटक करा.
अटक करा, अटक करा.
आणि मीडियाला विनंती आहे की हे पोलीस प्रशासन, तुम्ही मीडिया पण झोपलाय का? मीडिया पण काय जागा करीना? या पोलीस प्रशासनाला जाब विचारा. या
त्यामुळे त्यासाठी आपण वेगवेगळं नाही, मला तर एक नाव समजलं. आता जे जर असेल ना, मला गुपचूप नाव सांगावं, ते सगळ्यांमध्ये सांगू नका.
त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये जे ग्रामीण पोलीस आहेत तर मग त्यांनी एका आरोपीला आरोपीला म्हणजे त्याला संशयित म्हणजे त्याला ताब्यात घेतलं आहे. आता ॲडिशनल एस पी लांजेवार साहेबांशी बोललो मी, एक जणाला ताब्यात घेतलं त्यांनी, त्यांचा तपास चालू आहे. यांची जी मागणी आहे ना मुळात की घटना घडून दोन दिवस झाले असं त्यांचं म्हणणं आहे, चौथा दिवस आहे, तर एवढ्या दिवसामध्ये ते आरोपीपर्यंत पोहोचले पाहिजे. आपल्याकडे मिसिंग काल दाखल झालं.
नाही, हां, मिसिंग आमच्याकडे काल दाखल झालं आणि मिसिंग जनरली आपल्याकडे जेव्हा दाखल होतात प्रत्येक मिसिंगमध्ये असा प्रकार
येऊन तात्काळ इथे येऊन आरोपीची शोध घेऊन आम्ही रात्री करमाडला रात्री आठ वाजता फॉरेन्सिक लॅब, आम्ही जो की माणूस औरंगाबादहून साडेचारला जातो, आज आपल्या झालटा पाट्यापर्यंत जायला किती सिग्नल आहेत, किती कॅमेरे आहेत. अहो जर या कॅ पोलीस प्रशासनाला जर शोध लावायचा तर तो एका पंधरा मिनिटामध्ये शोध लावतो तो की याची एवढी यंत्रणा आहे, यांच्यावर एवढं प्रशासन आहे, यांच्याकडे एवढं यंत्रणा राबलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी नाही औरंगाबाद शहरामध्ये आपण टू व्हीलरवरून जा बरं, सिग्नल क्रॉस करा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी पावती येते. काय येते? आजची मोटरसायकल त्याची त्या वीस पंचवीस पन्नास फूट लांब आणि त्याची अशी निर्घय हत्या भाऊ की हे काय माणूस तिला माणूस तिला काही भासणारी आहे, कारण त्याचं धड एकीकड आणि हे म्हणजे गर्दन एकीकड. मी त्या ठिकाणी रात्री आम्हाला करमाड पोलीस स्टेशन फोन आला, आम्ही रात्री गाड्या घोड्या का नाही मी टू व्हीलरने तिथं दोन चारशे लोक गेलो. याच्या मागे लय मोठं हे दिसलं की हे आंबेडकरी चळवळीतले डाणे वाघ हे संपवण्याच्या माग आहेत हे सरकार, कारण प्रशासन एवढं अन्याय होतं. अहो दिवसा ढवळ्या चार वाजता आम्ही प्रशासन म्हणालो तुम्हाला काहीतरी संशयित काय आढळलं का, कोणाला तरी तुम्ही हे केलं का? काहीच नाही, फक्त या पीएम करा. अरे पीएम झाल्यानं काय करावं आम्ही? आमचं सोन्यासारखं लेकरू गेलो, त्याची बायको आठ महिन्याची गरोदर आहे, आज त्या पोरीने काय करायचं? त्याच्या एक लहान लेकरू आहे आणि वडील साठ सत्तर साठ पासष्ट वर्षाचे, त्याला कोणाचा सारा पेंटर काम आपलं रोज रोजरी करणारा हा तरुण चळवळीत थोडा वावरला आणि या कोणी त्याचा घात केला याचं मला हे प्रशासन का झोपी गेले का की आज बारा घंटे उलटून गेले तरी मी त्याचा एकही युगो सापडू शकत नाही. म्हणजे साहेब तुम्हीच पत्रकार बंधूला माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की असा ज्या हे करा की किती अन्याय गोरगरीबावर, किती अन्याय सर्वसामान्यावर किती अन्याय. हो बाबा, त्याचं काही जर प्रॉपर्टी असती, त्याला मोठा माणूस असता, त्याचा मर्डर झाला काय कोणत्या याच्यामध्ये असता ती वेगळी गोष्ट आहे. रोज मंजूर राहिले काय म्हणजे गोरगरीबाला अन्याय नाही दडपून टाकायचं.
हे नेमकं कुठं झालेलं आहे?
नेमकं सर हे मित
तिथे पिंपळगाव,
च्या पुढं ह पांढरी पिंपळगाव.
पांढरे पिंपळगाव
हा सर, म्हणजे मी काय इकडल्या एरियात तेवढं माहिती नाही. हा मी नवीन नवीन इकडं माझा तो साला आहे माझा.
तुम्हाला माहिती कधी आणि कोणी दिली?
हा माहिती एक त्याने ज्याच्या गाडीवर गाडी ज्याच्या नावाने घेतली होती, काय त्याचं नाव, हा बोकन. हा बोकनला एक संशयित मृत्यू तिथं आढळला म्हणून त्यांनी सांगितलं. जेव्हा आपण पुंडलिक नगरला हे केल्यानंतर ताबडतोबच यायला कसं तिथं संशयित मृत्यू आढळला. हा हा मिसिंग दाखल केली.
मिसिंग दाखल केली होती आपण. सकाळी दहाला दाखल केली होती, संध्याकाळी पाचला माहिती मिळाली की अशाच ठिकाणी झालेलं.
हा हम्म आणि त्या बोकनच्या याच्यावर फोन आला. बोकननं मग आम्हाला फोन केला की बाबा अशा अशा प्रकारचं. मग त्या पोलीसवाल्याला आमचा नंबर दिला. मग त्या तिथं पोलीसवाले पी I Navgire Saheb, Bansode साहेब, हा हे सर्वजण होते. आणि त्यांनी आम्हाला फोनवर बोललं तर आम्ही म्हणलो शहानिशा सांगतो तर आम्हाला त्याच्या श त्याच्या याच्यावर पांढरं शर्ट आहे हा आणि काळी पॅन्ट आहे आणि हातावर त्याच्या बायकोचं नाव कोमल म्हणून इंग्लिशमध्ये गोंधलेलं आहे.
हातावर बिंदू
पी I काय नव पी I Navgire साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते भेटलेच नाही अजून, अजून
नवघरे नवघरे साहेब आता तिथं फक्त स्पॉट पंचनाला करमाडला त्याच्या भावाला घेऊन नाही नाही करमाडला करमाडला त्यांनी माझा जे मयताचा ज्या खुनीचा बंधू आहे मोठा त्याला घेऊन करमाडला म्हणले त्याच्यावर गुन्हा दाखल करावा लागते, एफ आर फाडावं लागते.
प्रत्यक्ष भेटले नाही ना ते.
ते एफ आरची कॉपी पण आहे आमच्याकडे सर. आणि तेव्हा रात्रीच्या आठला साडेआठ नऊ दहाला झाला, आज किती वेळ झालाय. आणि आज हे पण आम्हाला पोलीस प्रशासन म्हणते फोन करून बॉडी घेऊन जा. अरे बॉडी घेऊन जा तर कोण्या पद्धतीने न्या, काय न्याय आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे तरतूद केलेलं आहे त्या घटनेचा संविधानाचा हे अपमान आहे. हे पोलीस प्रशासन काय झोप घ्यायले का? जे संविधानामध्ये लिखित आहे की अन्याय बंद करा म्हणून आम्ही आता बंड करायला निघालेलो आहोत. आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे.
जो जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत डेड बॉडी ताब्यात घेणार नाही असा आता तुमचा पवित्रा आहे.
आज आम्ही सर्व हो आहे सर, सर्वांचा आहे, सर्व सर्व
वरिष्ठ पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी काही याबाबत तुमची चर्चा झाली का?
इथं बनसोड साहेब.
आम्ही इथले जे बनसोडे साहेब आहेत ना, त्यांना आम्ही आम्हाला दोन चार वेळेस त्यांचे फोन आले, मी त्यांना क्लिअर कट सांगितलं की बाबा आमच्या सर्वांची विनंती आहे की जोपर्यंत तुम्हाला जे संशयित वाटतात दोन चार कॉल आहेत ते आहेत, कोणी ना कोणी तुम्ही युगोच काय दाखवणार, ते कोण्या साईडने गेलं कसं गेलं.
त्यांचं काही जुनं भांडण, जुन जुनी दुश्मनी आहे का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नव्हतं.
नाही नाही सर, काहीच नाही.
काहीच.
सामाजिक क्षेत्रात इतकं चांगलं काम होतं.
ओके, तुमचं नाव?
तुमचं नाव आहे?
मी राजू निवृत्ती चांदणे,
तुम्ही मयताचे तुमचं नातं?
माझं नातं म्हणजे ते माझे, मी त्यांचा दाजी आहे.
ओके, धन्यवाद.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या नऊ दिवसापासून उपोषण करणाऱ्या राजश्री उमरे यांची प्रकृती बिघडली असून जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी परवा त्यांची भेट घेतली होती. आज गृहनिर्माण व इतर मागासवर्गीय विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाने केलेल्या आरक्षणाबाबतच्या कार्यवाहीबद्दल माहिती दिली. पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार संदीपान भुमरे, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनीही उमरेंची भेट घेतली होती, पण त्या मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
दादा, भेट घेतली तुम्ही,
सावे साहेब, तुम्ही त्या तरुणीला भेटलेले आहात, काय संवाद झाला, काय चर्चा झाली?
दहा दिवस झाले सरकार काही लक्ष द्यायला तयार नाही.
असं नाही आहे. मध्ये माझे सहकारी मंत्री अब्दुल सत्तार साहेब येऊन भेटून गेले होते. त्यांनी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. काल मी मुंबईत होतो, माझीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. त्यांनी चर्चेतून हा विषय सोडू शकतो, मागण्या नक्कीच सोडवण्यासारख्या आहेत आणि चर्चा म्हणून आज मी ताईंना विनंती केली, ताई आपण उपोषण सोडावं आणि चलावं आमच्याबरोबर. सतरा तारखेला अजून अनेक दिवस आहे, अजून पाच दिवस त्यांची तब्येत खराब होऊ नये ही विनंती करून त्यांना आम्ही की बाबा तुम्ही जर आलात तर आपण उद्या परवामध्ये जरी मुंबईला आपण बसून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वेळेस चर्चा केली आणि अनेक विषय मार्गी लावलेले आहेत. हाही विषय याच्या मार्गी लावतील हा मला पक्का विश्वास आहे. म्हणूनच मी ताईंना विनंती केली सगळ्या सहकाऱ्यांना, पण त्यांचं म्हणणं आहे की ताई उपोषण सोडणार नाही, पण त्यांचे काही सहकारी, आम्ही सांगितलं की एक पाच सहकाऱ्यांची तुम्ही टीम तयार करा, उद्या परवामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना चर्चेला बोलू आणि चर्चेच्या माध्यमातून त्याच्यात मार्ग काढू असं आम्हाला नक्की खात्री आहे.
मागासवर्गीय उद्योजकांना सामाजिक न्याय विभागाच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे या विनाकारण त्रास देत आहेत अशी तक्रार काही मागासवर्गीय उद्योजकांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे केली. त्यांची बदली करावी अशी मागणीही या उद्योजकांनी केली असून काही उद्योजक सोनकवडे यांना भेटायला गेल्यावर त्यांनी त्यांची पोलिसात तक्रार केली, त्यामुळे त्यांची इथून बदली करण्यात यावी अशी मागणी अरुण बोर्डे, किशोर थोरात, सुनील कोतकर आदींनी पालकमंत्र्यांकडे केली आहे.
चौदा दिवस मला माहिती आहे ना, अकरा तारखेला मीच तारीख घेतली होती मी आणि प्रदीप प्रदीप जयस्वाल. पण आता हे तुमच्या भावना माझ्या ठिकाणी माझ्या आदल्या
आमची विनंती सर.
भाऊ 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 धन्यवाद.
उपायुक्त पद आणि आता परत एक प्रमोशन दिलेलं आहे. हे कोणत्या आधारे दिलेलं आहे? कोर्टामध्ये तिची केस न्यायप्रविष्ट चालू असताना आणि आमच्या औद्योगिकच्या लोकांना मानसिक त्रास देण्याच्या हेतूने डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाला हे कलंक आहे. बाबासाहेबाचं नाव करून ही पुढे जाते आणि बा बाबासाहेब प्रमोशन आलं का बाबासाहेब म्हणते, प्रमोशन नसलं का बाबासाहेबाला विसरून जाते. ही कोणती बाई आहे? या बाईला आम्ही आज या ठिकाणी समाज कल्याण ऑफिस समोर अनिल साठे असतील, विनोद बनकर असतील, हे आमरण उपोषण करीत आहे. त्या बाईची बदली झाली पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे. ठीक आहे, बडतर्फ नका करू, पण कमीत कमी त्या बाईची बदली करा. मागासवर्गीयांच्या फायलीच्या संदर्भामध्ये तिने इतका घोळ केलेला आहे की आमच्या फायली होऊ नये, घरकुल योजना होऊ नये, कोणत्याही प्रकरणामध्ये ती हस्तक्षेप करत असते आणि पुण्याच्या जे आयुक्त आहेत बकोरिया साहेब यांना मिसगाईड करत असते की साहेब इतके अंदर एवढ्या मोठ्या याच्यामध्ये कोटीमध्ये प्रोजेक्ट होतोय, काही ना काही ते टेबल वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. टेबल याच्याकरता वाढवतोय की प्रत्येक टेबलला आम्हाला पैसे द्यावे लागते. आज आमचे वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये या फायलीमध्ये गेलेले आहेत. आम्ही त्रस्त झालेलो आहोत. कुठं ना कुठं आज सीएम साहेबांनी आमचं हे मंजूर करून आज आम्हाला दिलासा दिलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी जोपर्यंत उपोषण आमचं चालू आहे, ज्यावर जोपर्यंत या बाईची बदली होत नाही सोनकवडे बाईची, तोपर्यंत हे आम्ही उपोषण सोडणार नाही. आत्ता पालकमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्यांनी सांगितलं आहे, त्यांनी पत्रावर सुद्धा लिहिलेलं आहे आमच्या अहप्रमाणे त्याची बदली करण्यात यावी म्हणून. ते सोळा तारखेला सीएम साहेब येतील, सीएम साहेबाला ते बोलणार आहेत आणि त्या बो जयस्वाल साहेब सुद्धा बोलणार आहे, भुमरे साहेब सुद्धा बोलणार आहेत आणि तिची बदली शंभर टक्के आम्ही नक्की करू. तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
कालपासून घरोघरी महालक्ष्मीचे आगमन झाले. सुखशांती आणि समृद्धी आणण्याची मान्यता असलेल्या लक्ष्मीला सोनपावलांनी आणले जाते व त्यांना दागिन्यांनी सजवून पंचपक्वानांनी भोजनदान देऊन स्वागत करण्यात येते. या निमित्ताने बाजारात खरेदीसाठी मोठी झुंबड उडते. तसेच एकमेकांचे नातेवाईक महालक्ष्मीच्या पूजेला घरी येतात. शहर आणि परिसरात अनेक घरामध्ये महालक्ष्मीच्या पूजेसाठी एकच धूम पाहायला मिळाली.
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी आमच्याकडे गौरी बसवल्या आहेत. तर भाद्रपद महिन्यात आम्ही दरवर्षी गौरींचं आवाहन करतो आणि त्याच्यानंतर मग गौरी पूजनाचा दिवस असतो. आज तोच गौरी पूजनाचा दिवस आहे. गौरी पूजनाच्या दिवशी आम्ही गौरींना पुरणपोळी वगैरे सगळं करतो आणि मग त्याच्यानंतर गौरींचं विसर्जन असतं दुसऱ्या दिवशी. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही ते केलं आहे. म्हणजे माझ्या आजोबांपासून ही प्रथा चालत आली आहे. माझ्या आजोबांनी, आमच्या कुलकर्णी परिवारात सर्वांनी हे गौरी पूजन केलं आहे. तर याही वर्षी आम्ही तो सोहळा करत आहोत. आज गौरी पूजनाचा दिवस आहे. गौरी पूजनाच्या दिवशी गौरींची पूजा करतात. गौरींना पूर्ण शृंगार वगैरे करतात, त्यांना फुलं हार यांनी सजवतात, त्यांना नैवेद्य दाखवतात, त्यांची महाआरती असते, आज महापूजा असते. तर याही वर्षी ते आमच्याकडे आहे. आणि आता जे सध्या समाजामध्ये चालू आहे, ग मुलींची जी काही छेडखान होतीये, मुलींना जे काही त्रास दिला जातोय, तो सगळा कधी ना कधीतरी थांबला पाहिजे. जसं आपण गौरींना, एक स्त्री आहे गौरीसुद्धा, तर आपण त्यांना जसा देवीचा दर्जा देतो तसा समाजातल्या प्रत्येक मुलीला देवीचा दर्जा दिला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं आता थांबण्यासाठी त्या नराधमांना, ज्यांनीही मुलींवर हे अत्याचार केले, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
नमस्कार, मी श्रद्धा नितीन अप्पा भगोरे. आमच्या इथं महालक्ष्मी महोत्सव आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आमच्या इथे महालक्ष्मी बसतात. आमच्या सासूबाईंपासून ही प्रथा चालू आहे. सासूबाई बसवत होत्या आधी आणि झाले वीस वर्ष आम्ही महालक्ष्म्यांचा सण साजरा करतोय, बसवतोय. फार आवडीने आणि आनंदाने आम्ही या महालक्ष्मींचा कार्यक्रम करतो. माझ्या सगळ्या मैत्रिणीसह मला सगळ्यांचं सहकार्य असतं. Thank you.
नमस्कार, मी विद्या मिटकरी. माझ्या बहिणीकडे मी आलेली महालक्ष्म्यांसाठी. माझ्या वडिलांकडे पण होत्या, त्याच्यामुळे खूप लहानपणापासून आवड आहे आणि अत्यंत आनंदाने सगळ्याजणी मैत्रिणी येतात आणि खूप छान उत्साहाने सगळा महालक्ष्मीचा सण साजरा करतो.
साड्या नेसवायच्याबद्दल बोला. आवर्जून माझ्या मैत्रिणी महालक्ष्म्यांना इतक्या व्यवस्थित आणि छान साड्या नेसवतात.
आम्हाला पण यांच्याकडे आलो तेव्हापासून आम्हालाही खूप आनंदाने तयारी करायला खूप आनंद होतो.
पुढे.
नमस्कार, I twenty news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. अ, महिलांचा आनंदाचा सण म्हणजे गौरी पूजन आणि आपल्यासोबत आता उपस्थित आपल्या ताई. ताई, आपलं नाव?
अ, नमस्कार, माझं नाव शीतल अमित पिरतवाड. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सव आणि महालक्ष्म्याच्या हार्दिक शुभेच्छा. अ, ह्या माझ्या सासूबाई ममता प्रकाश पिरतवाड, ह्या मोठ्या जाऊबाई स्मिता अनिल पिरतवाड आणि ह्या माझ्या आई.
तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हणजे आम्ही महालक्ष्मी हा सण अठरा वर्षापासून साजरा करतो. आमच्याकडे महालक्ष्म्याची वेगवेगळ्या प्रकारची थीम असती आणि आमच्याकडे महालक्ष्म्या बघायला लोक दुरून दुरून आवर्जून महालक्ष्म्या बघायसाठी येतात. आमच्याकडच्या महालक्ष्म्या हा आम्ही अगदी आनंदाने आणि साजऱ्या करतो. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या थीममध्ये महालक्ष्म्या, झोक्याच्या महालक्ष्म्या, किल्ल्याच्या महालक्ष्म्या, संसारामध्ये स्वयंपाक करताना महालक्ष्म्या आणि यावर्षी आम्ही फुगडी करतानाच्या महालक्ष्म्या बसवलेल्या आहेत. आम्ही महालक्ष्म्या हा सण अगदी उत्साहाने आनंदाने साजरा करतो.
अ, तसेच आता त्यांच्या सासूबाई आपल्यासोबत आहेत. आई नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव ममता प्रकाश पिरतवाड. ह्या माझ्या दोन सुनबाई आहेत. त्यांना फार हौस आहे महालक्ष्मीची, त्याच्यामुळं त्या आठ दहा दिवस अगोदर फार मेहनत करून महालक्ष्मीचं डेकोरेशन तयार करते आणि आमच्याकडे भरपूर
लोक महालक्ष्मी.
बस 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 एवढंच बोलते.
नमस्कार, श्रद्धा नितीन अप्पा भगुरे. आमच्या सर्वांना गणेश उत्सव आणि महालक्ष्मी सणांच्या हार्दिक शुभेच्छा. हा सण खूप आनंदाने साजरा करतात आणि इथे काही आमचे बच्चे कंपनी आलेले आहेत, त्यांच्यासोबत चार्ली चॅम्पियन आहे आणि ते मुलांसोबत त्यांचा आनंद व्यक्त करतायत. मुलं हा आनंद घेतायत.
अ, आपण बघू शकता आता अ, अ, चार्ली चॅपलिन इथे या ठिकाणी आलेले आहेत. पूर्ण बच्चे कंपनी एकदम एन्जॉय करतात एकदम. ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये न्यूज रिपोर्टर किरण खरे.
आली गवर आली, सोन पावलानी आली, आली गवर आली, सोन पावलानी आली. नमस्कार, मी मनीषा दिनेश गिरी. अ, ह्या माझ्या अ, छोट्या ननंदबाई अ, वंदना गोसावी आणि ही आहे माझी बहीण अ, वर्षा गिरी आणि ही आहे माझी मैत्रीण मोनिका चौधरी. आम्ही अ, गेल्या बारा वर्षापासून आमच्या घरी अ, गौरींचे आगमन करत आहोत. गेल्या बारा वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आमच्या सासूबाईंनी आमच्या सासूबाईंनी ज्या पद्धतीने आम्हाला शिकवले त्याच पद्धतीने आम्ही ही परंपरा पुढे चालू ठेवत आहोत. जसं की दरवर्षी आम्ही वेगवेगळे जे अ, पोशाख आहेत गौरींना त्या पोशाखामध्ये सजवून आणि लोकांपर्यंत एक वेगवेगळ्या अ, वेशभूषा आपण स्थापित करत आहोत.
यावर्षी आम्ही जे आहे ते आम्ही लुक केलंय तिचं अं, जोधाचं. जोधा अं, या लुक मध्ये आमच्या अं, लक्ष्म्या तुम्हाला दिसत आहेत बघा. आणि अं, राजपुताना जे आहे तो लुक आपण राजपुताना स्टाईल मध्ये त्यांना दिलेला आहे. राजपुताना अं, ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. पूर्ण अं, घागरा, पूर्ण त्यांचं गेटअप जे आहे ते राजपुताना आहे. आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या अं, राज्यातील वेशभूषा आपण गौरींना दरवर्षी करतो. जसं की महाराष्ट्रीयन झालं, अं, गुजराती झालं, पंजाबी झालं, साऊथ इंडियन झालं, अशा वेगवेगळ्या प्रत्येक प्रांतातील महालक्ष्मी आपण दरवर्षी ह्या साजऱ्या करत आहोत आणि वेगवेगळ्या वेशभूषा इथे अं, करत आहोत. आणि अं, अं, आता मला हेच म्हणायचं आहे की जे आपण समजा जे बघतोय, गौरी झाल्या, अं, बऱ्याचशा देवी, अं, त्याच्यानंतर सीतामाता झाले, हे प्रत्येक गोष्ट जर आपण बघत गेलो तर स्त्रीपासूनच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आता आता ह्या अं, युगामध्ये, कलयुगच म्हणता येईल, कलयुगामध्ये आपण स्त्रीला कोणतं स्थान देतोय? काही लोक चांगल्या विचाराचे पण आहेत, पण तिथेच काही लोक जे आहेत की ते क- थोडेसे त्यांचे अं, जे माइंड आहेत ते मी नॅरो माइंडेडच म्हणेल त्यांना, जे की अशा गोष्टी करत आहेत, जे की आत्ता जो अं, झालाय अं, हालीमध्ये एक अं, हादसा झालाय बदलापूरमध्ये, तशा प्रकारचे जे लोक आहेत त्या लोकांना मला तरी वाटतंय की एवढा आपण सीता माता झालं, त्याच्यानंतर सावित्रीबाई झालं, त्याच्यानंतर आता आपण जे पूजन वेगवेगळे जे जिथेही आपण स्त्रीचं नाव घेतोय तिथे एकदम प्राऊडली घेतोय, मग तिथे आपण हे असं करायला नको. आणि ज्यांनी असं केलंय त्यांना मला तरी वाटतं की त्यांना कुठल्याही
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.